की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही.
आपला समाज लय मोठा आहे, कोणाला काय ज्या विचारायचं काय आहे त्यांना ते काय पाय पडायला जायचे, काय घेण्याचं यांना, यांच्या तोंडापुढं सुद्धा उभं राहायचं नाही. हो,
मी परत तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना.
काय ज्या विचारायचं त्यांना, यांना काय कळणार आहे आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशाला लागतंय? हे गोरगरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच, कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे. हा, ते पण सत्तेचाच भाग आहे. शेवटी देवेंद्र फडणवीसांनीच हे सगळं अभियान षडयंत्र माझ्या विरोधात उभा केलेलं आहे बोलायसाठी. ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही कळणार, कारण हे श्रीमंतीत जगणारे, पैशावर झोपणारे लोक आहेत. कारण गाद्यावर जसे झोपत आहेत तसे पैसे, एक कोणता तरी मंत्री झोपला होता बघा, पैसे असे पैसे आथरले होते आणि त्याच्यावर झोपत होता, म्हणजे गादी तयार केली ती. असे यांना काय फिकीर आहे, यांना काय कळणार आहे आरक्षण? जो रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करतो, ऊस तोडतो, हमाली करतो, कष्ट करतो, एक एक रुपया व्याजानाकडून पोरं शिकवतो, ते पोरगं नोकरीला लागत नाही, मग त्या पोरांचे हाल काय, त्या मुलींचे हाल काय, हे यांना माहिती आहे. गोरगरिबाला माझ्या यांना माहीत नाही आहे, त्याच्यामुळे हे कुंकडे बोलत येत. यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो, त्यावेळेस यांच्या लक्षात येतं की अरे हे गरजेचं आहे. म्हणजे नाही का, जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे जाळ आहे, याला जाळ म्हणते. इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माणसाला हे इंजेक्शन आहे, कारण ते त्यांना टोचत नाही ना, भावना नाही ना. आम्हाला वेदना टोचत्यात, आमचा आक्रोश आहे पोरांचा की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना कुठं भावना, ते खेळतात आमच्या भावनेशी. आमच्या यांना भंपकपणा म्हणतात ते. आमची एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजित येते, म्हणजे यांना वेदना नाहीत, त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना नाही, सत्तेच्या जोरावर वेदना नाही. त्यामुळे त्यांच्या पुढं काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का? कोणाला किंमत द्यायची नाही. मराठ्यांना विनंती माझी, कसल्याला किंमत नाही द्यायची, अशी सोडून द्यायची कशी अजिबात. खरं सांगतोय मी, आपला समाज लय मोठा आहे, कोणाला काय ज्या विचारायचं काय आहे त्यांना ते काय पाय पडायला जायचे, काय घेण्याचं यांना, यांच्या तोंडापुढं सुद्धा उभं राहायचं नाही. हो, सगळ्यांनी शांत राहावं, संयम ठेवायचा, काय किंमत द्यायची नाही यांना. पण माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही. हो, ते बी जाहीर सांगतो, तिथं माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही अजिबात.